नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का की आजकाल लहान मुलांमध्ये शिक्षणाची आवड वाढवण्यासाठी एक लोकप्रिय ॲप आहे, Duolingo? होय, तेच ॲप ज्यावर आपण गेम खेळता खेळता नवीन भाषा शिकतो, जसं की इंग्रजी, हिंदी किंवा अगदी स्पॅनिश देखील. पण आजची बातमी थोडी वेगळी आहे. Duolingoने अलीकडेच एक नवीन फीचर लॉन्च केले आहे, जे खूप खास आहे. हे फीचर खास लहान मुलांसाठी डिझाईन केले आहे, जेणेकरून त्यांना अजून जास्त मजा येईल शिकताना. या फीचरमध्ये मुलांना विविध प्रकारचे नवीन शब्द आणि वाक्य शिकायला मिळतील, तेही खूप सोप्या आणि आकर्षक पद्धतीने. इमॅजिन, तुमच्या लहानग्यांना एक मजेदार कार्टून कॅरेक्टर मदत करतंय शिकायला, जसं की Duolingoचा ऑउलो. हा ऑउलो आता मुलांसाठी खास कथा सांगणार आहे, जी त्यांना नवीन शब्द शिकायला मदत करेल. सोप्या भाषेत ऑउलो त्यांना अशा गोष्टी सांगणार आहे ज्या मुलांच्या जीवनाशी संबंधित असतील. उदाहरणार्थ, बाग, खेळणी, पाळीव प्राणी किंवा शाळेतील मित्र. या गोष्टींमधून मुले सोप्या पद्धतीने नवीन शब्द शिकतील आणि त्यांचे उच्चारण देखील सुधारतील. हे फीचर मुलांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते, कारण ते शिकण्याला एका खेळासारखे बनवते. जेव्हा रंजक गोष्टीतून कोणी काही शिकतं, तेव्हा त्यांना लवकर लक्षात राहतं आणि कंटाळाही येत नाही. Duolingoचे मुख्य ध्येय हेच आहे की शिक्षण हे सर्वांसाठी सोपे आणि सर्वांसाठी उपलब्ध असावे आणि या नवीन फीचरमुळे लहान मुलांसाठी हे शिक्षण आणखी सोपे आणि मजेदार झाले आहे. तर जर तुमच्या घरात लहान मुले असतील, तर Duolingoचे हे नवीन फीचर नक्की ट्राय करा. त्यांना नक्की आवडेल आणि नकळतपणे ते खूप काही शिकतील. आजच्या बातम्यांमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या अपडेटसह.